चांगलं आहे.
आता बरं, आलो मी जाऊन. हा?
बरं सीमा, आता गप्पा कवर बी संपायचं नाही. शिजलंय का बघ बरं.
शिजलंय शिजलंय, आता जेवायलाच वाटते.
शिजलंय का?
मग आता बराच वेळ बसलो आपण, शिजला असेल. शिट्ट्या चार ऐकू आल्या.
अक्षरशः माझ्या तर मेंदूच्या शिट्ट्या झाल्या त्या. अक्षरशः त्या कुकरला शिट्ट्या देऊन देऊन शिट्टी सुद्धा राहिली नाही.
का बरं?
अण्णा.
हा.
जेवणाशिवाय या दुनियेमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत.
हो, असतात ना.
थोडस व्यायाम करावा. उतार वयात फार त्रास होतो नंतर अण्णा. जेवणाच्या अगोदर रानात चालून या, ढेकळं बिकळं तोडवा, तेवढेच मशागतीचं काम वाचल. सारखं खाणं तरी चांगलं आहे का अण्णा?
जावाय बापू, सगळं करून बसलो. सीमा, सांग यांना किती कष्ट करायचो मी. अक्षरशः बैल नसला एका बाजूने मीन एका बाजूने बैल, नांगरट केली शेतात.
यांना काय माहिती, मी तुमची सगळी पराक्रम बघितली.
अयो होय अण्णा, बैल लय नांगूर वाढायचा का तुम्ही वाढायचा हो?
बरोबरीन चालायचो.
काय गाणं बोलतो.
बरोबर आहे.
बैल शेवटी वाढणारच ना.
काय अण्णांना बैल म्हणताय काय तुम्ही?
अरे गणा, ज्येष्ठांचा आदर राख. बैल वाढणारच ना.
ते जोडीला
ताकदीनं.
जोडीला.
माझ्या जोडीला झोपलेला बैल मानायचा असेल त्यांना.
हा भाऊ, पण तुम्ही मात्र काडीचं काम केलं नाही बरं का. अण्णांनी बैलागत काम केलं, पण तुम्ही साधं शिर्डीला सुद्धा केलं नाही. शिर्डीला तरी कधी खायला आणलंय का तुम्ही आज?
गणा, माइंडनं काम करायचं. रामभाऊचं स्मार्ट वर्क असतं.
स्मार्ट.
गुराढोरासारखं कोणीही काम करतं, त्याचा काय अर्थ आहे तवा?
अहो, तुम्ही कुठं अण्णांचा नाद करता? अण्णा एका बुक्कीत नारळ फोडायची. सांगा अण्णा त्यांना.
किरकोळ भाऊचा नाद तू करायला लागली का? भाऊ सुद्धा आहे ना करंगळी नारळ फोडायचं.
तू राहू दे, नको राहू दे, जास्त बाजू घेऊ तू. अण्णांचं माहितीये का? आजोबाची बाजू घे की जरा बाजूला बसलायस तर.
नारळ फोडायचे.
हा मग.
आता फोडत नाही.
आज मी फोडू शकतो जावाय बापू.
असं
ताकद कमी नाही माझी झाली अजून.
हा.
माझ्या पुढे कुठं हात नाचवता यांना?
नाही.
मला बी कमी समजू नका.
हा, हा.
रामभाऊ म्हणतात ए आणि तू काय अण्णाची बाजू घेते?
तुम्ही अण्णांच्या पुढे टिकूच शकत नाही, मान्य करत जावा.
लावायची का पैसे?
मी जावाय म्हणून सोडतो म्हणजे तुम्हाला वाटतं अण्णा कमजोर झाला.
हा, मग दरवेळेस सारखं असं असं करून जिरवते.
हे बघ तुझे ए, असं असं करतो बरं, असं असं तुला करतो.
हा. हा.
मला साथ देणार का? देणार का साथ?
हा, देते की देते, चला.
लावायचं
हा, दे.
अण्णा अण्णा आज दाखवायचं जाय.
हा. हा, बघू ताकद कुणाची जास्त आहे.
हा, बघू.
आज बघू.
कमान कमान भाऊ.
पंजा लढू.
हा, लागली.
अण्णा, कुस्ती चढाव.
लागली.
बास बास बास.
या.
इथं निवारे.
या, चला.
सर माझा.
वा, चला.
चला.
दोन वाघांचा पंजा पावडर आण भाऊ. कमॉन कमॉन भाऊ, कमॉन कमॉन अण्णा, कमॉन कमॉन भाऊ.
काय गाणा?
अण्णा अण्णा, कमॉन अण्णा, अण्णा भाऊ भाऊ.
काय लावले गाणा?
ए,
कमॉन.
बाप हरायला लागला की बापाची बाजू वाढती काय?
अण्णा.
नाही जावाय बापू, चिडायचं नाही, इमानदारीने खेळायचं.
अण्णा, मी इमानदारीनेच खेळतोय. माझ्या बोटाला खाजाव येते ती मी दाताने खाजावतोय.
नाही, माझी बोट चावताय तुम्ही.
भाऊ, तुम्हाला अचानक कसं काय खांजवाय होते?
अण्णा अण्णा नक्की हे करा.
हा.
अण्णा कमॉन भाऊ.
जावाय बापू, चिटिंग नाही, चिटिंग नाही.
अरे अरे अरे.
ए गणा!
भाऊ नुसतं हान म्हणा.
हा नाही नको ढकला या. आज अण्णा पाहुण्याच्या दारात माझी आबरू झाली. ऐ! तुझं काय? ए मला कुपर लावते काय पाटण्याला?
ए काके, चिटिंग करते काय?
अण्णा अण्णा हिवाळांचं हे गाणं सोड.
नाही, मी मदत केली त्यांना.
अण्णा कमॉन.
अण्णा कमॉन.
ए हा काय सुभाषराव, काय नाही,
रामभाऊ, काय चाललंय?
काय नाही, मालिश चाललंय.
अण्णांचा हात दुखतोय, मुरगाळाय ते चोळतोय,
थोडस मनगट थोडं दुखत होत.
ते अण्णा वराडतात ना.
अरे जावा, एवढं कधी प्रेम करायला लागला
हाय.
अहो सासरं म्हणजे वडील असतात अण्णा आपल्या.
तुम्ही? का करता एवढं?
सुभाषराव, सासरं म्हणजे वडील असतात एक प्रकारे. हात चोळतोय, हे चोळू लाग हात.
बर का अध्यक्ष, तुम्ही थोडं वाईट उशिरा यायला पाहिजे होतं बर का. अहो आम्हाला बी कळलं असतो कोण वागन कोण.